दोन हजार तीन मध्ये देशसेवेसाठी कार्यरत झालेल्या सेना सेवा कोर पाचशे चौदा बटालियन देहरादून येथे हवालदार पदावर कार्यरत असलेल्या शहीद जवान प्रमोद जगन्नाथ कदम हे शुक्रवारी शहीद झाले. त्यांचे पार्थिव आज पुसेसावळी येथे आल्यानंतर त्यांच्या घरी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली होती. त्यानंतर जवानांच्या तुकडींच्या मार्गदर्शन आणि पोलीस प्रशासनाच्या नियोजनाखाली संपूर्ण शहरातून अंत्ययात्रा काढण्यात आली. त्यानंतर नियोजित ठिकाणी पार्थिव पोहोचल्यावर शहीद माता, पत्नी आणि मान्यवरांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी पुसेसावळी येथे शहीद प्रमोद कदम यांचे स्मारक उभारण्याची घोषणा धैर्यशील कदम यांनी केली. याकरिता आवश्यक ती सर्व मदत करण्याची ग्वाही स्थानिक प्रशासनाने दिली. जिल्हा पोलीस दलाच्या वतीने सशस्त्र सलामी देण्यात आली. त्यानंतर शहीद पुत्राने दाह संस्कार केले. यावेळी शहीद माता, पत्नी यांचा आक्रोश आणि उपस्थित जनसमुदायाने प्रमोद कदम अमर रहे, वंदे मातरमच्या जयघोषणांसह साक्षीनयनांच्या साक्षीने प्रमोद कदम अनंतात विलीन झाले.
उपस्थित तमाम भारतवासियांच्या मनामध्ये प्रमोदजी आपणाबद्दल अभिमान अभिमान आणि प्रत्येकाच्या मनामध्ये या ठिकाणी आपणासाठी
ती हा बायको, हा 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 बायकोच आहे ती. आई दिसत नाही का?
जागृत झालेला
दिसतच नाही. मग कुठं चेहरा दिसला ना.
अभिमान,
हो.
सेवेसाठी दिलेलं सर्वोच्च असं समर्पण,
हम्म, कुठे?
एक भारत मातेच्या सच्चा सैनिक.
हा मुलगी आहे हा.
खऱ्या अर्थानं उदाहरण आमच्यासमोर ठेवलं. आपण भावपूर्ण श्रद्धांजली.
अंत्यविधीसाठी जे सगळे भाऊक ग्रामस्थ आहेत, परिसरातील सर्व ग्रामस्थ आहेत, सर्व युवक आहेत, यांना सगळ्यांना नम्र विनंती आहे, ज्या ठिकाणी आपण उभे आहात त्या ठिकाणी बसून घ्यावं, म्हणजे या ठिकाणचा सर्व कार्यक्रम.
ठिकाणी या वीरपुत्राला कुटुंबाच्या वतीनं
हात वर गेला पाहिजे.
या ठिकाणी श्रद्धांजली वाहिली जाते.
भारत माता की, भारत माता की.
भारत मातेच्या घोषणेनं परिसर दुमदुमतोय.
प्रमोद
उपस्थितांच्या मनामध्ये खऱ्या अर्थानं पुत्राच्या बद्दल असणारा शौर्याचा आणि समर्पणाचा उत्पन्न केलेला हा दाखला खरं तर शहीद हवालदार प्रमोद कदम हे नाव खरं तर चिरंतन आणि चिरंतन झालं.
प्रमोद भारत माता की.
त्या शहीदाला कुटुंबियाच्या वतीनं अखेरची अशी मानवंदना दिली जाते आणि श्रद्धांजली वाहिली जाते. यानंतर माननीय श्री धैर्यशील ज्ञानदेव कदम, जिल्हा अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, हे या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतील. उपस्थितांची गर्वानं फुगलेली छाती आणि डोळ्यांमध्ये तरळणारे अश्रू, खर तर दुःखही होतंय, त्याचबरोबर देशसेवेसाठी समर्पण. या ठिकाणी माननीय भाग्यश्री भाग्यवंत मॅडम, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, याही भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहेत. श्री जितेंद्र दादा पवार या ठिकाणी विनंती आहे, ज्या मान्यवरांचं नाव घेतलं आपण श्रद्धांजली व्हायची आहे. श्री जितेंद्र दादा पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य, हेही या वीरपुत्राला खर तर श्रद्धांजली अर्पण करत आहेत. श्री जितेंद्र दादा पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य, भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली जाते. या मातीचं नाव खरं तर इतिहासामध्ये सर्वोच्च स्थानी नेऊन ठेवणाऱ्या माझ्या वीरपुत्रासाठी श्रद्धांजली. Honourable cap.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.